नमस्कार. नागरिक बंधू भगिणींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. परवा आणि काल आपल्या विभागातील, उपनगरातील आणि विशेषतः वांद्रे पश्चिम, खार पश्चिम, सांताक्रुझ पश्चिम या विभागातील विविध विकासात्मक प्रकल्प, कामं आणि सुविधा या संदर्भामध्ये 23 विविध विभागातील अधिकाऱ्यांच्या आणि प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसोबत विस्तृत बैठक त्या ठिकाणी घेऊन कामाला गती देण्याचे काही निर्णय, भूमिका आपण घेतल्या, त्या तुम्हाला अवगत करणे म्हणून आपल्याशी हा संवाद. खार पश्चिमच्या भागामध्ये बिल्डर विकासकांनी स्वतःच्या ताब्यात बरीच वर्ष डांबून ठेवलेली एक सुविधा म्हणजे चिल्ड्रन थिएटर, बालनाट्यगृह. हे बालनाट्यगृह शेरली राजनच्या विभागात खार पश्चिमला असलेलं आपण शासन दरबारी जमा करून घेतलं. सांस्कृतिक कार्य विभागाला आता जमा करून घेऊन त्यावर पुढच्या महिन्यामध्ये डागडुजीच्या कामाला सुरुवात करून नवीन वर्षामध्ये आपल्या बालनाट्य परंपरेची सुरुवात खार पश्चिम शेरली राजन इथून आपण करणार आहोत. हा निर्णय आपण प्रामुख्याने घेतला. सांताक्रुझ पश्चिम विभागामध्ये महानगरपालिकेच्या असलेल्या शाळांची आवश्यकता, विद्यार्थ्यांची संख्या बघता दोन शाळांच्या पुनर्विकासाचं काम आपण सुरू केलं, ज्यामध्ये खोतवाडीतील म्युनिसिपल शाळा आणि गझदर पार्क इथली म्युनिसिपल शाळा 2026 डिसेंबर पर्यंत त्या दोन्हीचं काम पूर्ण करण्याच्या गतीने त्याचा पाठपुरावा आणि आढावा आपण घेऊन त्या कामाला गती दिली. वांद्रे पश्चिम विभागातील वांद्रे पश्चिम भागात आपली मराठी शाळा महानगरपालिकेच्या जागेवर वर्षानुवर्ष बसलेली आपली बीपीई सोसायटी, तो लीजचा करार गेले कित्येक 60 वर्ष झाला नव्हता. आता इस्टेट डिपार्टमेंटकडून लीजचे ॲग्रीमेंट फॉर्मॅट एज्युकेशन डिपार्टमेंटला देऊन लीजचं ॲग्रीमेंट या नवीन वर्षात पूर्ण होईल आणि आपल्या हक्काची बीपी मराठी शाळा याचा कायदेशीर अधिकार प्रस्थापित होण्याच्या दृष्टीने जो आहेच, पण तो कायदेशीर पेपरवर होण्याच्या दृष्टीनेची गतिविधी पूर्ण होईल. वांद्रे पश्चिम विभागातील नागरिकांना माहिती आहे की कॅन्सर हॉस्पिटल हा आपण एक प्रोजेक्ट या आपल्या रुग्णांसाठी सुरू केला. पायलिंगचं काम आता सुरू होईल, शोर पायलिंग झालेलं आहे आणि 2027 पर्यंत ती इमारत पूर्ण करण्याचा पाठपुरावा आणि आढावा या बैठकीतनं आपण पुढे नेलेला आहे. एक अद्ययावत प्रयोग गार्बेज व्हॅन बरोबरच गार्बेज जे आपलं असतं त्याचं वर्गीकरण, वर्गीकरणाबरोबर प्रक्रिया असे एक अद्ययावत प्रयोग HOS मध्ये करण्यासाठी ती वाहनं विकत घेण्याचा DPDC ला निर्णय आणि त्याचं बजेट अलोकेशन आपण याच बैठकीमध्ये निर्णय करून घेतलेला आहे. MSRDCची आज बैठकीमध्ये निर्णय करून माहीम कॉजवे, सीलिंग जो माहीम कॉजवे वरना जातो त्या खाली जे सुशोभीकरण करायचंय त्याची परिपूर्तता कायदेशीर वेळेत पूर्ण व्हावी असे निर्देश आपण या बैठकीमध्ये पूर्णता दिलेले आहेत. 14,000च्या वर लाडकी बहीण या योजनेत वांद्रे पश्चिम, खार पश्चिम, सांताक्रूझ पश्चिम मधल्या माझ्या भगिनींना जो लाभ मिळतोय त्याचा रिव्ह्यू घेऊन त्याच्यात जे कोणी बाहेर बाकी राहिले असतील त्यांना ती पूर्ण करण्याची योजना सुद्धा आपण याच बैठकीत निर्णय केला आहे. वांद्रे स्टेशन जवळ असलेली आपली धर्मशाळा चौकी त्या जागेवर पुनर्विकास करून धर्मशाळा चौकी सहित वांद्रे पश्चिम, खार पश्चिम, सांताक्रूझ पश्चिम मधील काही वैध स्टॉल धारकांना रिहॅब करून ते रस्ते मोकळे करण्याची व्यवस्था आणि वैद्यकीय व्यवस्था याबद्दलचे आराखडे मंजुरीच्या कागदोपत्री कामाला आपण सुरुवात केली. काही वेळातच त्याचेही टेंडर आपण काढणार आहोत. सांताक्रूझ पश्चिम येथे मिनी फायर स्टेशन आपण सुरू केलं, पण ते फुल फ्लेज फायर स्टेशन होण्याची आवश्यकता आहे, कारण सांताक्रूझ, खार, जुहू हा परिसर आणि इथे होणारं बांधकाम, इथे असलेला शैक्षणिक व्यवस्था या सगळ्यात दुर्दैवाने काही घटना घडली तर जवळच फायर स्टेशन फुल स्केल असलं पाहिजे. त्याचे आराखडे मंजूर करणं, त्याला आर्किटेक्ट अपॉइंट करणं ही प्राथमिक कामाचे निर्देश आणि कामाला सुरुवात आपण केली आहे. MSRDC बांद्राचं ऑफिस असो किंवा लीलावती जंक्शन असो, संध्याकाळच्या वेळेला ट्रॅफिक जाम यातला अजून एक पर्याय म्हणून वांद्रे रेक्लेमेशनला रंगशारदा जवळ एक रॅम्प रोड जो डायरेक्ट सीलिंगला कनेक्ट होईल या कामाच्या सर्व परवानग्या पूर्ण करून या महिन्यात त्याचं भूमिपूजन करून त्या कामाची सुरुवात वांद्रे पश्चिम रंगशारदा जवळ आपण करणार आहोत, त्याचाही निर्णय त्या ठिकाणी केला. वांद्रे स्टेशनवरून महाराष्ट्र नगर, शास्त्रीनगर झोपडपट्टी पुनर्विकासाबरोबर एक रस्ता, विकास आराखड्यातील रस्ता थेट हायवेला म्हणजे SV रोडवर डिकंजेशन व्हावं, स्टेशनवरून येणारे लोक परस्पर तिकडून जावीत SV हायवेवर, याची व्यवस्था करणाऱ्या विकास आराखड्यातील रस्त्यांचं सीमांकन, अलाइनमेंटचं काम पूर्ण करून टेंडर आणि डेव्हलपरने ते करणं हा निर्णय सुद्धा या बैठकीत आपण केला. वांद्रे पश्चिम HOS विभागातील रस्ते आता नव्याने या फेअर सीझन मध्ये सुरू करतो. तो जनतेला कमीत कमी त्रास होऊन अपूर्ण रस्ते पहिले पूर्ण करणं, अर्धवट रस्ते पहिले पूर्ण करणं, टप्प्याटप्प्याने ट्रॅफिकची व्यवस्था आणि NOC घेऊन त्याची पूर्ण रचना या बैठकीत करण्यात आली. त्या कामाला सुद्धा आपला आशीर्वाद अपेक्षित आहे.
वांद्रे पश्चिम विभागातील होणाऱ्या पुनर्विकासाच्या बाबतीत सीवरच्या लाईन्स मोठ्या प्रमाणात लागणार, म्हणून एक सीवर लाईन मायक्रो टनलिंगमध्ये आंबेडकर रोड पर्यंत, दुसरी Mahim causeway mother and son statue पासून, या दोन्ही मायक्रो टनलिंगच्या सीवरच्या कामाचा पाठपुरावा करून ते तातडीने कसं होतील, एक काम 95% झालं, एक काम 50% झालं, ते दोन्ही जलद गतीने करण्याच्या बाबतीत निर्देश आणि आराखडा व्यवस्थापन केलेला आहे. आपल्या स्वामी विवेकानंद रस्त्यावर मेट्रोच्या कामामुळे फुटपाथ, साईड स्ट्रीप याची दुरावस्था झाली आहे. मेट्रोच्या अधिकाऱ्यांबरोबर या महिन्यातच या साईड स्ट्रीप, सिवरेज लाईन आणि फुटपाथ याला रिस्टोर करण्याच्या कामाची सुरुवात करावी असे निर्देश दिले, ते काम सुरू होईल. SU रोडवर असलेल्या मेट्रो लाईनच्या पिलरच्या खाली एक बॉलिवूड थीम पार्क करण्याचा निर्णय आपण आधी घेतला होता, पण त्याच्यावरचा होणारा खर्च आणि रखरखावर होणारा त्याच्यावर अतिरिक्त खर्च, हेच पैसे विकासाच्या कामाला वळते करावेत आणि तिकडे लागलेल्या झाडांचंच संरक्षण करावं, जनतेच्या मागणीच्या नुसार तो निर्देश सुद्धा आपण दिला. तो बॉलिवूड थीम पार्कचा निर्णय बाजूला ठेवून आता सुशोभीकरण आणि झाड लावण्याचीच प्रक्रिया त्या ठिकाणी करावी आणि तो पैसा दुसऱ्या विकासाच्या कामाला वळवावा असे निर्देश याच बैठकीत आपण दिले. दौलतनगर मिलन सबवेच्या परिसरातील झोपडपट्टी पुनर्विकासाचा प्रकल्प बरेच वर्ष रखडला, पण तिथला साने गुरुजी रस्ता आपण केला, तिथे स्ट्रीट लाईट लावले, स्टॉर्म वॉटर ड्रेन केले, पण कनेक्टिंग काही रोड आहेत ते रोड सुद्धा महापालिकेने करावे, बिल्डरकडून ते पैसे वसूल करून SRA घ्यावेत आणि BMC ला द्यावेत असे निर्देश देऊन ते रस्ते सुद्धा आजूबाजूचे सुस्थितीत करण्याचे निर्देश या बैठकीत आपण दिलेले आहेत. पाली पठार झोपडपट्टी पुनर्विकासाचा पाठपुरावा आणि अवलोकन या बैठकीत केलेलं आहे. खार शेरली राजन इथे एक डिस्पेन्सरी, आपला दवाखाना संपूर्ण परवानगीसहित भूमिपूजन घेऊन सुरू केला, तो या 2 महिन्यात पूर्ण करणे हा सुद्धा निर्णय या बैठकीत आपण केला. मला सांगायला आनंद होतो, पालकमंत्री म्हणून उपनगरामध्ये गोरेगाव येथे असलेला वेटरनरी आपलं इन्स्टिट्यूट आहे, तिथे 1.5 लाख स्क्वेअर फुटाचं नवीन सामान्य नागरिकाला परवडेल अशा दराचं पहिलं अद्ययावत असं प्राणीमात्रांचं इस्पितळ, वेटरनरी हॉस्पिटल, OPD सहित याची HPC सहित सगळी प्रक्रिया करून बजेट प्रोव्हिजन करून आता टेंडर प्रक्रिया सुरू होते. या 3 वर्षामध्ये ही काम पूर्ण करण्याची आपण निर्णय घेतला आहे. DPDCच्या फंडातून वांद्रे पश्चिम भागामध्ये एक एक्सपिरियन्स सेंटर, नवीन IT AI या संदर्भातल्या एक्सपिरियन्ससाठीचं सेंटर, त्या कामाचं बजेट अलोकेशन करण्याचा निर्णय आपण बरोबर केला. खार पश्चिम भागामध्ये सर्व भूखंडांच्या परवानग्या कायदेशीर केल्यानंतर सामाजिक तणावाबरोबर मानसिक तणाव सामान्य माणसाचा दूर व्हावा म्हणून याच भागामध्ये अद्ययावत वेलनेस सेंटर डीपीडीसीच्या फंडातून करण्याचा निर्णय करून त्याचं बजेट अलोकेशन केलंय. त्याची प्रक्रिया आता आपण हळूहळू सुरू करू. एक महत्वाचा अजून प्रकल्प आपल्या विभागात आपण आणतो आहोत. आपल्या विद्यार्थ्यांना जगभरामध्ये, युवकांना, युवतींना जगभरामध्ये नर्सिंग, पॅरामेडिकल या विषयात खूप स्कोप आहे, त्यात रोजगार निर्मिती आहे आणि मुंबईत आणि राज्यात सुद्धा त्याची आवश्यकता आहे. म्हणून वांद्रे पश्चिम भागात भाभा हॉस्पिटलच्या जवळच महापालिकेच्या धोरणानुसार एक नर्सिंग कॉलेज याचंच कामाची कागदोपत्री सुरुवात आपण केलेली आहे. काही दिवसात त्याची प्रगती करण्याचा निर्णय आपण केलेला आहे. वांद्रे पश्चिमचा किल्ला हा आपला एका अर्थाने संग्रहालय असावा किंवा आपला हेरिटेज आहे आणि म्हणून या किल्ल्याच्या डागडुजीचं काम पूर्ण झालं, इल्युमिनेशनचं काम पूर्ण झालं, बाजूच्या गार्डनचं काम पूर्ण झालं. तिथे लेझर शो या संदर्भातल्या टेंडरच्या प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे, त्याचा पाठपुरावा झाला. स्वामी विवेकानंद तलाव, वांद्रे तलाव, जरीमरी मंदिरासमोरचा तलाव, त्याचं शुद्धीकरण पाण्याचं खूप आवश्यक आहे, ते शास्त्रीय पद्धतीने करणं आवश्यक आहे, बरोबरीने सुशोभीकरण सुद्धा नव्याने करणं आवश्यक आहे. ते सुद्धा टेंडर या महिन्याभरात पूर्ण होईल या दिशेचे निर्देश या बैठकीत दिले. पटवर्धन पार्क लिंकिंग रोड जवळचा हा आपला लंग्स आहे. त्या पटवर्धन पार्कच्या सुशोभीकरणाच्या डिझाईनची मान्यता पूर्ण करून आता टेंडर प्रक्रिया करून नवीन वर्षामध्ये त्या कामाला सुरुवात करून अद्ययावत सुंदर असं पटवर्धन पार्क आपण जनतेसाठी खुलं करणार आहोत. कुठेही ते पटवर्धन पार्क जनतेला बंद न करताच. मिलन सबवे जवळील असलेल्या पावसाच्या पाण्याचा निचरा पूर्णपणे व्हावा आणि त्यात आपण यशस्वी आलो म्हणून बाजूच्या असलेल्या मैदानाखाली मोठी टँक आपण उभी केली. त्या टँकचं काम करताना खेळाचं मैदान जे पूर्वी डिस्टर्ब झालं त्याला पुन्हा टँकच्या वर खेळाच्या मैदानाची बांधकाम म्हणजे खेळाचं मैदान निर्माण करण्याची सुरुवात आणि त्याचा प्लॅन अप्रुव्हल या बैठकीत आपण निर्देश दिले. वांद्रे रेक्लेमेशन येथे जनरल अरुणकुमार वैद्य गार्डनच्या बाजूला सामान्य नागरिकांना सुद्धा पोहण्याची स्विमिंग पूलची व्यवस्था हे काम सुरू झालेलं आहे आणि 24 मार्च 2025 पूर्वी ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने अद्ययावत जलतरण तलाव हे काम सुद्धा त्याचा आढावा आपण या बैठकीत घेतला. शेरली राजन येथे एक म्युनिसिपल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या भागात खूप मोठे मोठे क्लब्स आहेत, ती या भागाची शान आहे. पण सामान्य माणसासाठी सुद्धा आणि खेळाडूंसाठी एक स्पोर्ट्स फॅसिलिटी शेरली राजनमध्ये उभं करण्यासाठी तो भूखंड ॲक्वायर करून महापालिकेच्या माध्यमातून महापालिकेच्या धोरणानुसार त्या विकसित करण्याच्या बाबतीतली कायदेशीर कागदपत्री व्यवस्था ही सुरू झाली आहे. टप्प्याटप्प्यात आम्ही तुम्हाला अवगत करू आणि वांद्रे पश्चिम विभागामध्ये म्युनिसिपल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स व सामान्यांसाठी स्पोर्ट्स फॅसिलिटी हे निर्माण करण्याचा निर्णय, निर्देश आपण दिला. एकंदरीत सतत आणि सातत्याने नागरी सुविधांसाठी काम करणं, मतदारसंघातील, उपनगरातील, मुंबईतील आणि राज्यातील हा हेतू घेऊन एक एक टप्प्यातली कामं करतो. त्यातला हा काही निर्णय, काही निर्देश, काही भूमिका, काही प्रगती हा संवाद तो आपल्याशी करतोय. आपला आशीर्वाद असाच राहू द्या. पुन्हा एकदा शुभ दीपावली. धन्यवाद.